नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती जळकोट या ठिकाणी आज आवक पाचशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसंत्र चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक सोळा हजार न सोळा हजार सहाशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. लातूर मुरड आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र अडतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक दोन हजार त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी एकतीसशे, सरसंद्र चार हजार बहात्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक सतराशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्र चार हजार एकाहत्तर, जास्तीत जास्त चार हजार एकशे ब्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.